नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शक हो, आपण जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गाव खेड्यामध्ये या चर्चेचा विषय चालू आहे, कारण या झेडपीच्या निवडणुकीतून या ग्रामीण भागाचा विकास होत असतो. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणूक आली की जशी कुत्र्यांची छत्र्या उगवतात पावसाळ्यात, त्याप्रमाणे अनेक नेते हे उगवताना दिसतात. मात्र या जिल्हा परिषद निवडणुकीच्या अगोदर जे विकासाची सुरुवात करतात, जे विकास काम करतात, ते माणसं नक्कीच यशस्वी होतात. त्यामध्ये एक नाव आहे सांगोला तालुक्यात असणाऱ्या महूद गटात दादा लवटे, ज्यांनी निवडणुकीसाठी तयारी केली नव्हती तर विकास कामाची तयारी केली होती. ज्यांनी मागील अनेक वर्ष झालं या भागात विकास काम करतात, सामाजिक कार्य करतात आणि एक पंक्चर काढणारी व्यक्ती प्रत्येक घराघरात पोचते. आज त्यांचं नाव विकास कामाचं का नाव आहे. दादा लवटे म्हणले की विकास काम आलं. त्यामुळं माजी आमदार शहाजी बापू यांनी त्यांना न बघता त्यांच्या कामाकडे बघून प्रत्येक गावखेड्यातल्या लोकांना विचारून दादा लवटेंना उमेदवारी दिली. ही उमेदवारी फक्त राजकीय निवडणूक म्हणून नाही, तर एक सामाजिक संघटन या दृष्टीनं ही उमेदवारी देण्यात आली. पाहूयात आज त्यांच्या निवडणुकीचं अजेंडा काय आहे, त्यांची निवडणुकीची पार्श्वभूमी काय आहे, हे आज आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं तुम्हाला की या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही काम करत असताना कशा पद्धतीने लोक तुम्हाला जोडले जातात?
नमस्ते, जय महाराष्ट्र. मी दादासाहेब भगवान लवटे, महूद जिल्हा परिषद गटातून या ठिकाणी शिवसेनेच्या अधिकृत चिन्हावरती निवडणूक लढवतोय. राज्याचे नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि या तालुक्याचं ज्या माणसानं नेतृत्व केलं ते आदरणीय बापू यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढतोय. आणि ही निवडणूक लढत असताना या भागातील अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. या सगळ्यावरती कुठंतरी एक उत्तर शोधून या समस्याचं निराकरण करावं आणि जी माणसं अनेक दिवसापासून या मतदारसंघामध्ये अपेक्षा लावून बसली आहेत त्यांच्या अपेक्षापूर्तीसाठी आपण काम करावं या हेतूनं या ठिकाणी आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो आहे.
या तुमच्या निवडणुकीचा नेमका विकास कामाचा अजेंडा कशा पद्धतीने राबवला आहे?
खरं वास्तविक पाहता माझ्या नेत्यानं या भागामध्ये एवढी विकासाची कामं केली आहेत. या जिल्हा परिषद गटात नव्हे तर या तालुक्यामध्ये 6,500 कोटीचा निधी आणून गावखेड्यातल्या रस्त्यापासून, मंदिरापासून, शाळेपासून या ठिकाणी पुलाची कामं आहेत, वेगवेगळी कामं आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं उजनी उपसा सिंचन योजना जी गेली अनेक वर्षे पेंडिंग होती, जी गेली अनेक वर्षे ज्याचं नारळ फुटत होतं आणि ती योजनाच कायमची बंद होती, ती या तालुक्यामध्ये आमची वरची 13-14 गावं आहेत, त्या गावांना मिळवण्यासाठी आदरणीय बापूंनी माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेबाच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचं निर्मिती केली आणि 2 TMCला 900 कोटी मंजूर केलं. आज आमच्या वर इटकी, खवासपूर, लोटेवाडी, कटफळ, चिकमहूद वरच्या भागामध्ये आणि पलीकडच्या जिल्हा परिषद गटातील 10 गावामध्ये ही योजना खूप मोठ्या ताकदीनं चालू आहे. एवढंच नाही तर या भागामध्ये साधारणतः 300 ते 350 कोटीचा निधी या नेतृत्वानं दिला आहे. आम्ही बापूंच्या विकास कामाच्या जोरावरती या ठिकाणी मतं मागणार आहे. त्याच पद्धतीनं बापूंच्या नेतृत्वाखाली काम करत असताना गेली 15 वर्ष गाव खेड्यातला तळागाळातील 18 पगड जातीचा माणूस, त्यामध्ये दलित समाजाची माणसं आहेत, मुस्लिम समाजाची माणसं आहेत, धनगर, सनगर, हटकर, साळी, माळी, तेली, तांबोळी जी जी समाज घटकातली माणसं आहेत जी वंचित आहेत वेगवेगळ्या लाभापासून, सामान्य माणसाचं आधार कार्ड काढण्यापासून, त्याचं रेशन कार्ड काढण्यापासून, एखादा अंध अपंग असेल त्याला पेन्शन चालू करण्यापासून, गेल्या टर्मला माझी कुटुंबातील माझी सुविद्य पत्नी पंचायत समितीला सदस्य होती. अहो साधा नांगर असू द्या, ट्रॅक्टर असू द्या, एखाद्याला शिफारस द्यायची असू द्या, एखाद्याला शिक्षणाला मदत करायची असू द्या, एखाद्या कुटुंबावरती सुखादुखाच्या प्रसंगात जाऊन त्याच्या पाठीमागं ठामपणे उभा राहणं, त्याला ऊर्जा देणं, त्या कुटुंबाला आधार देण्याचं कामसुद्धा गेली अनेक वर्ष सातत्यानं आम्ही करतोय. आम्ही जातीपातीच्या पलीकडं माणुसकीसाठी, मातीसाठी आणि माणसासाठी काम करणारी माणसं आहे. आणि अहोरात्र मला काय आम्हाला दिवसाच फोन लावावा असा काय नियम नाही. एखाद्यावरती बाका जरी प्रसंग आला तर रात्रीच्या 12 वाजतासुद्धा आम्ही फोन उचलतो आणि त्या माणसाच्या पाठीमागं ठामपणे उभा राहतो. आणि लोकांची भावना आहे, लोकांची धारणा आहे, आम्ही 24 तास मोकळा आहे. आम्हाला कोणताही उद्योगधंदा करायचा नाही, आम्हाला कोणतंही पैसे कमवायचं माध्यम करायचं नाही. समाजसेवेचं आम्ही वाहून घेतलेली माणसं आहे. आणि मी स्वतः क्वालिफाईड या ठिकाणी ग्रॅज्युएट आहे, D.Ed धारक आहे आणि माझं पोटापाण्यापुरतं व्यवसाय चालू आहेत. मला या निमित्तानं एवढंच या लोकांना सांगायचं आहे की सगळ्या माता माय भगिनींना, मतदार भगिनींना, या ठिकाणी सुज्ञ मतदारांना एवढंच सांगायचं आहे की गेली अनेक वर्षे अव्यात आम्ही या भागामध्ये कामं करतोय. अनेक कामाचं, अनेक प्रश्नाचं निराकरण करण्यासाठी रस्त्यावरची आंदोलन केलीत. उजनीचं पाणी मिळावं म्हणून गेल्या 6 वर्षापूर्वी याच महूदच्या चौकामध्ये 3-3, 4-4 दिवस सलग साखळी आंदोलन आम्ही केली. तहसील कार्यालयावरती मोर्चे काढलं, अगदी मंत्रालयापर्यंत धडक देण्याचं काम केलं. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना पीक विमा मिळावा म्हणून रात्रीचा दिवस केला. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहून त्या व्यक्तीला या ठिकाणी या सामाजिक चळवळीत सामावून घेऊन त्याच्या सुखदुःखामध्ये, त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये भागीदार होण्याचं आम्ही काम केलं आणि ही लोकचळवळ आम्ही खूप मोठ्या ताकदीनं उभा केले. आज गावाच्या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी लोकांनी आम्हाला आवर्जून सांगितलं, आमच्या नेत्याला आवर्जून सांगितलं की दादा लवटे हा कामाचा माणूस आहे, गरिबीची जाण असणारा माणूस आहे आणि प्रत्येक गोष्टीला समाज घटकाला सामावून घेणारा माणूस आहे. आणि या निमित्तानं या लोकांनी सगळ्यांनी साहेब या ठिकाणी ठरवलं आहे की काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं थांबावं आणि आमच्या सगळ्या गटातील लोकांनी या नेतृत्वाकडे जाऊन सांगितलं, या गटामध्ये OBC पुरुष पडू द्या, OBC महिला आरक्षण पडू द्या, ओपनचं पडू द्या, दादा लवटे हा आपला उमेदवार असावा. आणि नेत्यांनी त्या गोष्टीवरती ठाम राहिले. आरक्षण पडण्या अगोदरच माझी उमेदवारी नेत्यांनी या भागातून डिक्लेअर केली होती आणि जनमानसामध्ये नेत्याची प्रतिमा काम करणारा नेता म्हणून आहे आणि नेत्याचा कार्यकर्ता म्हणून आमचीसुद्धा खमका कार्यकर्ता म्हणून त्याची प्रतिमा आहे. आणि निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे की ही जनता मतदानरूपी आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
खरं सांगायचं झालं तर शहाजी बापूंनी दादा लवटेंच्या माध्यमातून या भागामध्ये रस्ते जोडत जोडत लोकांची मन जोडलेली आहेत. त्यामुळं या भागात असलेला जातीवाद पाहिला तर असलेली राजकीय कटुता पाहिली तर त्यांनी त्याच्या पलीकडे जाऊन प्रत्येक घराघरात काम केलं आहे. त्यामुळं या भागात असणारा मतदार वर्ग हा दादा लवटेंच्या पाठीमागं निश्चित असल्याचं बोललं जातं आहे. त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित आहे.